ए थांब जरा रे.
किती राहिलं?
एक बॉल तीन मारा भेटला.
फुटबॉलचं इकडं, हॉलीबॉलचं इकडं प्रॅक्टिस चाललंय.
9-8.
ते काय नवीन मनात येईल ते करत असते ते.
आ, गेली.
इकडं ऊस आहे आजूबाजूला सगळं. इकडं घर आहेत.
अरे
काय करतोय?
बॉल नुसता थांब, ए.
द्या इकडे, मी सर्व्हिस
मला माहिती एक बॉल मारितो. जांगरी. हे बरोबर करत होता, असं असं बरोबर.
बाय. चंपी गँगस्टर जिंदाबाद. ए चंपी, मी करतो. काय बोलून राहिला रे तू? चंपी बाय. बॉल आला. अरे.
<laughs> ते ह्या हाताच्या बॉलापेक्षा त्याचं वजन, बॉलाचं वजन त्यापेक्षा जास्त आहे का?
तो मगाशी काय होतं, गेला वाटतं.
कोण?
मग आली तू इथं.
बाहेर आहे, बाहेर आहे.
काय का सर्व्हिस करतोय?
टाक नाही आता. तर हे किती झाला या?
काय ते भरायचा की तिथे?
हा? या किती झाला? हा? आमच्या आठ आहेत.
हा, सात आठ पाहिजे.
ए, अरे आठ होतं ना आपले. ए, आठ आहे आमचे. काय थोडीच रडलंस तर. हे टाक.
तू आठ म्हणाला, ते आठ म्हणला.
हा.
अरे मगाशी तूच म्हणलास की.
काय मी कधी म्हणलो?
8-9 म्हणणार नाही ह्यो.
सर्व्हिस आहे, सर्व्हिस आहे.
7-8 म्हणलो.
ए, 8-9 महिना
8-9 म्हणला.
सर्व्हिस आहे.
चला, गाजलेले प्लेअर साहिल चव्हाण.
इथं खेळायला सोडून हे सायकल चालवायला लागलाय. याला काय काम नाही काय रे?
अरे. आता.
बापू बाबा नवीन बैल.
अरे.
आणि एक मगाशी इथं आलेलं बघ कसं.
एक
एक लव.
उडवून दे की रे तेजा.
एक लव.
अण्णा बाबाचा पण एक तो बारका वेला आहे ना, बारका मला दुपाय पाहिजे आतापासून शर्तीला.
लव आहे.
हा, दुपाय पाहिजे आता, म्हणजे आपल्याच इकडं.
अबे लोड दे.
तू मार रे, तू लोड दे.
तुझा रेडा झोप की.
अबे लोड पे लोड, डबल लोड दे.
तुला रेडा.
अबे ट्रिपल लोड दे. अबे बाहेर निकल दे.
मला नाही बोलला.
सोड.
विकायचा आहे काय तुझा रेडा?
हा, खतरनाक.
कोणाचे दोन
लागेल ते रडत. आत आहे, आत आहे, आत आहे. तीन लव. आणि इकडे. घे.
आत आहे.
घे.
काय म्हणा?
घे.
स्वामी तर पुढे खेळ.
बाहेर आहे, गोळी मारली तिन्हीच मारणार.
एक जण का?
ए, टाक हे तू. एक धान, दोन धान. घे.
विराट खतरनाक.
सर्व्हिस आली.
का आम्हाला म्हणते? ए, तू इकडे पूर्ण खाली. मध्ये जागिरी.
हे उडी की. तिकडे बघते शेंबड्या. हे सर्व्हिस दिला इकडे. ए, इकडे. अरे नाही, नाही, 2-0 केले.
3-0 केले. हे मारे मारे
काय झालं ना
काय?
तीन लव, तीन लव.
तुला का असा कुठे?
बॉल येणार ते.
बॉल पे गेला.
राम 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 राम. लाईक करा व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा.
बाहेर आहे. काय काय काय?